गोष्ट 19वी. पुत्र कोणाचा? राजा विक्रमादित्यने पुन्हा एकदा शिशव वृक्षाच्या झाडावरून वेताळाला खाली उतरवले आणि खांद्यावर टाकून शांतपणे चालू लागला. काही पावलं चालल्यावर वेताळाने नेहमीप्रमाणे पुन्हा बोलायला सुरुवात केली. राजा, यावेळेस मी तुला एक रंजक गोष्ट सांगतो, पण माझी अट नेहमीप्रमाणेच राहील, विसरू नकोस. आणि वेताळाने आणखी एक नवीन गोष्ट सांगायला सुरुवात केली. फार फार वर्षांपूर्वी वक्रोलस नावाचं एक नगर होतं, जिथे इंद्रासारखा एक राजा राज्य करत होता. त्याचं नाव होतं सूर्यप्रभ. राजा सूर्यप्रभ हर प्रकारे सुखी होता, पण त्याला एका गोष्टीचं दुःख होतं. ते म्हणजे त्याला अनेक राण्या असूनही एकही अपत्य नव्हते. या एकाच गोष्टीमुळे तो खूप दुःखी होता. त्याच काळात ताम्रलिप्त नावाच्या महानगरामध्ये धनपाल नावाचा खूप श्रीमंत व्यापारी राहत होता. त्या नगरीतला तो सर्वात श्रीमंत व्यापारी होता. त्याच्या पत्नीचे नाव होते हिरण्यवती. त्या दोघांना धनवती नावाची एकुलती एक मुलगी होती. जेव्हा ती लहानाची मोठी झाली, तारुण्यात आली, तेव्हा तिच्या वडिलांचा अचानक मृत्यू झाला. या संधीचा फायदा घेऊन तिच्या नातेवाईकांनी तिच्या वडिलांचे सगळे धन हडप केले. त्या व्यापाराची बायको हिरण्यवती आणि मुलगी धनवती एका रात्रीत रस्त्यावर आले. पण हिरण्यवती धैर्य हरली नाही. ती तिचे दागदागिने, थोडेफार रत्न, सुवर्णमुद्रा आणि तिच्या मुलीला घेऊन त्या राज्यातून बाहेर पडली. तिला भीती होती की उरल्या सुरल्या संपत्तीसाठी नातेवाईक तिचे काही बरे वाईट करतील. या भीतीने त्या दोघी अंधारात गुपचूप नगराच्या बाहेर पडल्या. अंधारात चालत असताना नीट दिसत नसल्याने तिचा धक्का कोणाला तरी लागला. तिने नीट डोळे फाडून बघितले तर तिच्यासमोर कोणाचे तरी पाय लटकत होते. तिने थोडं मान वर करून बघितले तर फाशीवर कोणीतरी लटकत होतं. तो एक चोर होता, ज्याला नुकतीच फाशी दिली होती. पण गळ्याभोवती फाशीचा फंदा व्यवस्थित न अडकल्याने तो अजून जिवंत होता. तो ना मरत होता ना जिवंत होता. त्याला या परिस्थितीत फार त्रास होत होता. धनवतीच्या आईचा धक्का लागल्याने त्याच्या शरीरात हालचाल झाली आणि तो म्हणाला, कोण आहे, कोण आहे की जे मला त्रास देत आहे? आधीच या चुकीच्या फाशीच्या फासामुळे मला नीट मृत्यू देखील येत नाहीये आणि तुम्ही अजून मला त्रास देत आहात. कोण आहे ते? तो चोर वेदनेने ओरडला. त्याला नीट बोलताही येत नव्हते. यावर धनवतीच्या आईला फार वाईट वाटले. ती म्हणाली, क्षमा असावी, तुम्हाला त्रास देण्याचा कोणताच हेतू नव्हता. आम्ही चालत असताना अंधारात नीट न दिसल्यामुळे चुकून तुमच्या पायांना माझ्या खांद्याचा धक्का लागला. क्षमा असावी. पण तुम्ही कोण आहात? काय झाले तुम्हाला? मी एक चोर आहे. या राज्यातला सर्वात बदनाम चोर. पण आज मला पकडले आणि फाशीची शिक्षा सुनावली गेली आणि मला फाशीवर टांगण्यात आलं. पण फाशीचा दोर माझ्या गळ्यात. चोर बोलत असताना आकाशातले चंद्राला झाकलेले ढग पांगले आणि चंद्राचा शीतल प्रकाश सगळीकडे पसरला. त्या चंद्राच्या प्रकाशात चोराची नजर धनवतीवर पडली. चंद्राचे सौंदर्य तर तिच्यापुढे फिके होते. धनवतीला बघून तो म्हणाला, आर्ये, तुला माझी एक प्रार्थना होती. मी तुला 1000 सुवर्णमुद्रा देईन, पण त्या बदल्यात तू मला तुझी कन्या दे. यावर धनवतीची आई मोठ्याने हसली आणि त्या चोराला म्हणाली, <laughs> तू तर काही वेळात मरणार आहेस. फाशीवर लटकलेला आहेस. आता नाही तर थोड्या वेळात मरशीलच. तरीसुद्धा मृत्यूच्या दारात असताना माझ्या मुलीला का मागणी घालतोयस? यावर चोर म्हणाला, हे खरंय की माझं आयुष्य संपलंय. असाच लटकता लटकता माझा मृत्यू कोणत्याही क्षणी होऊ शकतो. पण मी पुत्रहीन आहे. शास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे की पुत्रहीन व्यक्तीला मृत्यूनंतर सद्गती प्राप्त होत नाही. पण ही जर माझ्या आज्ञेने कोणा दुसऱ्याकडून पुत्र जन्माला घालेल तेव्हा तो पुत्र माझाच क्षेत्रज पुत्र असेल. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, माझी इच्छा पूर्ण करा. त्यामागचे कारणही मी तुम्हाला सांगितले. यावर धनवतीच्या आईने विचार केला की आपल्याला 1000 सुवर्णमुद्रा मिळू शकतात. अशा वाईट परिस्थितीत 1000 सुवर्णमुद्रा देखील भरपूर झाल्या आणि त्याची मागणीही काही चुकीची नाहीये. तिला कुठे या चोराबरोबर आयुष्यभर राहायचंय? हं?
आणि धनवतीच्या आईच्या मनात लोभ उत्पन्न झाला. ती चोराला म्हणाली, ठीक आहे, मला मंजूर आहे. आणि तिने तिच्याजवळ असलेले पाणी चोराच्या हातावर टाकले आणि चोराच्या हातावर पाणी टाकत असताना ती म्हणाली, मी माझी कुमारी कन्या तुला देते आहे. तेव्हा चोराने धनवतीला क्षेत्रज पुत्र जन्माला घालण्याची आज्ञा दिली आणि त्या दोघा मायलेकींना उद्देशून म्हणाला, समोर तुम्हाला ते मोठं वडाचं झाड दिसतंय ना, त्या झाडाच्या मागच्या बाजूला त्या झाडाची काही जाड मुळं वरती आली आहेत. त्या मुळाजवळ जाऊन खोदा, तिथे तुम्हाला सुवर्णमुद्रा मिळतील. त्या सुवर्णमुद्रा आता तुमच्याच आहेत. पण माझ्या मृत्यूनंतर विधीपूर्वक माझा दाह संस्कार करा. त्यानंतर माझ्या अस्थी कोणत्याही तीर्थस्थानी जाऊन विसर्जित करा. हे सर्व झाल्यावर तुम्ही वक्रोलस नावाच्या नगरात निघून जा. इथून जवळच आहे. तिथला राजा सूर्यप्रभ फार दयाळू आहे. त्याच्या राज्यात सर्वजण सुखात राहतात. तुम्ही सुद्धा तिथे आनंदात तुमचं जीवन व्यतीत कराल याची मला खात्री आहे. चोराने एवढे बोलून धनवतीच्या आईकडे असलेले पाणी प्यायले आणि त्याला फाशीवर लटकवल्यामुळे होत असलेल्या वेदनेने त्याचा मृत्यू झाला. धनवतीच्या आईने चोराने सांगितल्याप्रमाणे वडाच्या झाडाच्या मागच्या बाजूला खणून तिथून सुवर्णमुद्रा बाहेर काढल्या. त्या घेऊन ती तिच्या पतीच्या एका विश्वासू मित्राच्या घरी गेली. तिथे राहून तिने चोरावर विधीपूर्वक अंत्यसंस्कार केले आणि त्याच्या अस्थी तीर्थस्थानात विसर्जित करण्याची व्यवस्था देखील तिने केली. त्यासाठी तिने थोड्या सुवर्णमुद्रा खर्च केल्या. दुसऱ्या दिवशी त्या दोघी चालत चालत वक्रोलस नगरीत येऊन पोहोचल्या. तिथे जाऊन त्यांनी वासुदत्त नावाच्या एका चांगल्या व्यापाऱ्याकडून एक घर विकत घेतले आणि त्या दोघी मायलेकी त्या घरात राहू लागल्या. त्यांच्या घराच्या आसपास विष्णुस्वामी नावाचे शिक्षक राहत होते. त्यांना मनस्वामी नावाचा एक ब्राह्मण शिष्य होता, जो खूप रूपवान होता. जरी मनस्वामी ब्राह्मण कुळातला होता तरी सुद्धा तो हंसाबली नावाच्या वेश्येच्या प्रेमात फसला होता. हंसाबली शुल्क म्हणून 500 सुवर्णमुद्रा मागत असे, पण मनस्वामीकडे इतक्या सुवर्णमुद्रा नव्हत्या, म्हणून तो तिच्याकडे जाण्यासाठी दिवस रात्र झुरत असे, तिच्यासाठी बेचैन राहत असे. एक दिवस धनवती सहजच तिच्या घराच्या छतावर उभी होती, तेव्हा तिची नजर खाली उभ्या असलेल्या मनस्वामीवर पडली.
त्याच्या रूपवान सुंदरतेवर ती मोहित झाली. तेव्हा तिला तिच्या चोरपतीची आज्ञा आठवली, म्हणून तिने तिच्या आईला हाक मारली आणि तिला वरती छतावर बोलावून घेतले. आई, आई, खाली उभ्या असलेल्या त्या तरुणाला बघ. किती सुंदर आणि दिमागदार आहे ना तो. आणि त्याचे डोळेही बघ, किती सुंदर आहेत ना. आणि धनवती मनस्वामीची प्रशंसा करतच राहिली. तेव्हा धनवतीच्या आईला समजले की धनवतीच्या मनात काय चालू आहे ते आणि तिला काय हवे आहे ते. तिने विचार केला की धनवतीच्या पतीच्या आज्ञेनुसार पुत्रप्राप्तीसाठी धनवतीला कोणत्या तरी पुरुषाला वरावेच लागेल. मग इतर कोणत्याही पुरुषाकडे जाण्यापेक्षा तिला आवडलेल्या या युवकालाच का विचारायचं नाही? त्यालाच बोलवावे. असा विचार करून धनवतीच्या आईने तिच्या एका विश्वासू दासीला बोलावले आणि तिला मनस्वामीकडे जाऊन त्याला बोलावून आणायला सांगितले. तशी दासी लगेच मनस्वामीकडे गेली आणि त्याला एकांतात सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या. यावर मनस्वामी म्हणाला, जर तुम्ही मला हंसावलीजवळ जाण्यासाठी 500 सुवर्णमुद्रा दिल्या तर मी धनवतीकडे जाईन. मनस्वामीचा हा निरोप घेऊन दासी धनवतीच्या आईकडे गेली. धनवतीच्या आईने लगेच दासीच्या हस्ते मनस्वामीला 500 सुवर्णमुद्रा पाठवल्या. त्या 500 सुवर्णमुद्रा बघून मनस्वामी खुश झाला. त्याची मनोकामना आता पूर्ण होणार होती. पण त्याआधी वचनाप्रमाणे त्या रात्री तो धनवतीच्या घरी गेला. धनवतीचे सौंदर्य बघून त्याची बोटं तोंडात गेली. धनवतीला बघून त्याला असे वाटले की धनवतीचे सौंदर्य पृथ्वीची शोभा वाढवते आहे. चंद्रापेक्षाही सुंदर धनवतीला बघून मनस्वामी प्रसन्न झाला. त्याने पुढचा कोणताही क्षण वाया न घालवता ती रात्र धनवतीबरोबर समागम करण्यात घालवली. सकाळ झाल्यावर तो पुन्हा त्याच्या त्याच्या मार्गाने परत गेला. धनवती गर्भवती झाली आणि तिने मनस्वामीचा अंश असलेल्या सुंदर बाळाला जन्म दिला. मनस्वामीसारख्या दिसणाऱ्या सुंदर मुलाला जन्म देऊन धनवतीला खूप आनंद झाला. असेच आनंदात काही दिवस गेले. एका रात्री धनवतीच्या स्वप्नात एक दैववाणी झाली. त्या दैववाणीने धनवतीला सांगितले की सकाळ झाल्यावर 1000 सुवर्णमुद्रांबरोबर या बाळाला राजा सूर्यप्रभच्या दरवाजावर ठेवून ये. त्यामुळे तुझे आणि या बालकाचे देखील कल्याण होईल.
हे ऐकून धनवती खडबडून जागी झाली. तिने तिच्या आईला उठवून सर्व सांगितले. तेव्हा दैववाणीवर विश्वास ठेवून रात्री विचार विनिमय करून त्यांनी पहाटे त्या बाळाला राजाच्या द्वारावर ठेवून येण्याचा निर्णय घेतला. पहाटे पहाटे धनवती तिच्या बाळाला राजाच्या सिंह दरवाजावर ठेवून आली. त्याच रात्री ज्या वेळेस धनवतीला स्वप्नात दैववाणी झाली होती, त्याच वेळेस राजा सूर्यप्रभला देखील स्वप्नात दैववाणी झाली होती. त्या दैववाणीने स्वप्नात राजाला सांगितले की, राजा, उठ. सकाळी तुझ्या सिंहद्वारावर कोणीतरी पाळण्यामध्ये एका बालकाला ठेवून गेले आहे. उठ, त्या बालकाचा स्वीकार कर आणि त्याचे पालन कर. आणि राजा खडबडून जागा झाला. त्याने खिडकीतून बाहेर बघितले तर सकाळ झाली होती. म्हणून राजा धावत धावत सिंहद्वारावर गेला. तेव्हा त्याला खरोखर सुवर्णमुद्रांबरोबर एक बालक पाळण्यात ठेवलेले दिसले. त्या बालकाच्या हातापायावर शंख, ध्वज अशा चिन्हांच्या रेषा होत्या. त्या बालकाला बघून राजाला खूप आनंद झाला. पुत्र नसल्याने जे दुःख त्याला होते ते सुद्धा आता नाहीसे झाले. राजा सूर्यप्रभला पुत्र मिळाला होता म्हणून त्या दिवशी राजाने आनंदाने इतके धन वाटले की त्याच्या राज्यात कोणीच गरीब राहिले नाही. त्याने मोठा उत्सव साजरा केला आणि त्याने त्या बालकाचं नाव ठेवलं चंद्रप्रभ. चंद्रप्रभ राजमहालात हळूहळू लहानाचा मोठा होऊ लागला. जेव्हा चंद्रप्रभ मोठा झाला, राज्यकारभार बघण्याच्या योग्य झाला, तेव्हा राजा सूर्यप्रभने त्याच्या हाती राज्यकारभार सोपवला आणि राजा सूर्यप्रभ तीर्थयात्रेला निघून गेला. चंद्रप्रभ देखील धर्मपूर्वक शासन करू लागला. पण एक दिवस त्याला सूचना मिळाली की वाराणसीत त्याच्या वडिलांचा म्हणजे राजा सूर्यप्रभचा मृत्यू झाला. हे ऐकून चंद्रप्रभला फार दुःख झाले. त्याने लगेच त्याच्या मंत्र्यांना बोलावले आणि त्यांना म्हणाला, मी माझ्या वडिलांच्या अस्थी घेऊन गंगेत विसर्जित करायला जातो आहे. पितरांचं पिंडदान देखील मीच करणार आहे आणि त्यासाठी मला पूर्व समुद्री तटाची तीर्थयात्रा करायला जावे लागणार आहे. म्हणून माझ्या मागे राज्याची काळजी घ्या. सर्व विधी पूर्ण करून लवकरात लवकर मी परत येईन. पण महाराज, आम्ही तुम्हाला असं न करण्याचा सल्ला देत आहोत. तुम्ही जर राज्याला असे सोडून गेलात तर आपले शत्रू आपल्यावर आक्रमण करतील. तुम्ही इथेच थांबून हे कार्य दुसऱ्या कोणाच्या हातून सुद्धा करू शकता. राजासाठी प्रजापालनाशिवाय कोणताच मोठा धर्म नाहीये. मंत्र्यांनी राजा चंद्रप्रभला समजावण्याचा प्रयत्न केला. यावर चंद्रप्रभ त्यांच्यावर रागावला आणि त्यांना म्हणाला, मी जो काही निर्णय घेतला आहे तो अटळ आहे.
माझ्या हाताने मला माझ्या प्रिय वडिलांच्या अस्थी विसर्जित करायच्या आहेत. या क्षणभंगूर शरीराचा काय भरोसा? उद्या माझ्या पूजनीय वडिलांप्रमाणे माझे सुद्धा प्राण गेले तर? त्यामुळे आता मला माझ्या वडिलांचे ऋण फेडू द्या. मला जायचेच आहे. मी तुम्हाला आदेश देतो आहे, जोपर्यंत मी परतून येत नाही तोपर्यंत माझ्या राज्याची काळजी घ्या आणि त्याचे रक्षण करा. यावर मला आणखी चर्चा नको आहे. राजा चंद्रप्रभची आज्ञा ऐकून सर्व मंत्री शांत बसले. दुसऱ्या दिवशी राजा चंद्रप्रभने अग्निहोत्री विधी संपन्न केला आणि वेषांतर करून राज्याच्या बाहेर पडला. अनेक राज्य देश पार करत चंद्रप्रभ वाराणसीत पोहोचला. तिथे त्याने त्याच्या वडिलांच्या अस्थी गंगेत विसर्जित केल्या. त्याने इतर सर्व धार्मिक क्रिया विधिपूर्वक केल्या. पण जेव्हा चंद्रप्रभ पिंडदान करायला गेला तेव्हा ते पिंड घेण्यासाठी पाण्यातून तीन मनुष्यांचे हात बाहेर आले. हे असे विचित्र दृश्य बघून चंद्रप्रभ घाबरला. तिथे उपस्थित असलेल्या ब्राह्मणांना त्याने विचारले, आता या तीन हातांपैकी कोणाच्या हातात पिंड देऊ? तेव्हा तिथे उपस्थित ब्राह्मणांनी त्या तिन्ही हातांचे निरीक्षण केले आणि चंद्रप्रभला म्हणाले, राजा, यापैकी एक हात नक्कीच कोणत्या तरी अपराध्याचा आहे. कदाचित चोराचा असावा, कारण त्याच्या मनगटावर हातकडी असल्याचे निशाण स्पष्ट दिसत आहे. दुसरा हात कोणत्या तरी ब्राह्मणाचा दिसतो आहे, कारण त्या हातावर पवित्र गंडा दिसतो आहे. आणि तिसरा हात राजाचा दिसतो आहे, कारण तळहातावर शंख, चक्र यांच्या रेषा आहेत, ज्या फक्त राजाच्याच हातावर असतात. बोटात सुद्धा अनेक मौल्यवान अंगठ्या आहेत. त्यामुळे हा हात राजाचाच आहे. पण या तिघांपैकी कोणत्या हाताला पिंडदान करावे हे सांगण्यास आम्ही सुद्धा असमर्थ आहोत. महाराज, आम्हाला क्षमा असावी. ब्राह्मणांनी असे सांगितल्यावर चंद्रप्रभ सुद्धा कोणताच निर्णय घेऊ शकला नाही. एवढी गोष्ट सांगून वेताळ थांबला. काही क्षणानंतर त्याने राजा विक्रमादित्यला विचारले, राजा, तिथे उपस्थित असलेले ब्राह्मण आणि चंद्रप्रभ कोणताच निर्णय घेऊ शकले नाही की कोणाच्या हातात पिंड द्यायचे. पण तुला तर नक्कीच माहीत असेल की पिंड घेण्याचा खरा अधिकारी कोण आहे ते? तो चोर का तो ब्राह्मण मनस्वामी का राजा सूर्यप्रभ? तुला उत्तर माहीत असूनही तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस तर तुला श्राप लागेल. तुझ्या मस्तकाचे तुकडे तुकडे होतील. बोल विक्रम, बोल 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 बोल, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
राजा विक्रमादित्यला याचं उत्तर माहीत होतं, म्हणून मौन भंग करत राजा विक्रमादित्य म्हणाला, योगेश्वर, चंद्रप्रभला ते पिंड त्या चोराच्या हातातच द्यायला हवे, कारण तो त्याचा क्षेत्रज पुत्र आहे, बाकी दोघांचा नाही. त्या ब्राह्मण मनस्वामीने जरी त्याला जन्म दिला होता तरीसुद्धा त्याला पिता नाही मानता येणार, कारण त्याने त्यासाठी धन घेतले होते. धन घेऊन एका रात्रीसाठी त्याने स्वतःला विकले होते, म्हणून तो त्याचा पुत्र नाही. आणि राजा सूर्यप्रभने जरी त्याचे पालनपोषण केले होते तरीसुद्धा तो राजा सूर्यप्रभचा पुत्र नाही मानला जाऊ शकत, कारण राजा सूर्यप्रभला जेव्हा तो बालक दरवाजावर मिळाला होता तेव्हा त्या बालकाबरोबर सुवर्णमुद्रा देखील होत्या. त्याच्याबरोबर ठेवलेल्या सुवर्णमुद्रा या त्या बालकाच्याच होत्या. ते त्याचंच धन होतं की ज्यात त्याचं पालनपोषण करायचं मूल्य होतं. पण धनवती त्या बालकाची माता ज्या चोराला दिली गेली होती त्या चोराबरोबर हातात पाणी धरून संकल्प केला गेला होता आणि त्या चोरानेच धनवतीला क्षेत्रज पुत्र जन्माला घालण्याची आज्ञा दिली होती आणि त्या चोराजवळ असलेलं सर्व धन देखील त्याने तिला देऊन टाकलं होतं. म्हणून राजा चंद्रप्रभ हा त्या चोराचाच मुलगा आहे. माझ्या मते चंद्रप्रभने त्या चोराच्याच हाती पिंड दिले पाहिजे.
अगदी बरोबर उत्तर दिलंस विक्रम. पण उत्तर देण्यासाठी तू तुझं मौन तोडलंस आणि माझी अट होती की तू काहीही बोलायचे नाही म्हणून मौन राहायचे, पण तू बोललास आणि मी चाललो माझ्या झाडावर लटकण्यासाठी. <laughs>
असं म्हणत वेताळ नेहमीप्रमाणे राजा विक्रमादित्यच्या खांद्यावरून सटकला आणि हवेत उडून त्याच्या झाडाच्या दिशेने निघाला. त्याच्या पाठोपाठ राजा विक्रमादित्य सुद्धा पुन्हा एकदा त्याला पकडण्यासाठी निघाला.